इगतपुरी तालुक्यात मातीत जन्मलेल्या आणि आंतरराष्ट्रीय स्तरावर भारताचा झेंडा अभिमानानं फडकवणारा हर्ष प्रमोद व्यास यांनी आपल्या शानदार कामगिरीनं संपूर्ण देशाला आणि इगतपुरी तालुक्याला अभिमान वाटेल असा क्षण दिलाय. व्हिएतनाम या ठिकाणी नुकत्याच पार पडलेल्या एशियन पॉवर लिफ्टिंग स्पर्धेत त्यांनी आपल्या अद्वितीय ताकदीनं दोन सुवर्ण पदक पटकावत भारताचा झेंडा उंचावला. एवढ्यावरच न थांबता अमेरिकेत झालेल्या यू एस ए पॉवर लिफ्टिंगच्या Teen and Junior Champion of Strength या प्रतिष्ठित स्पर्धेतही त्यांनी ज्युनियर पुरुष रॉ गटात ब्रान्झ पदक पटकावलं. या अत्युच्च यशाच्या निमित्तानं इगतपुरी शहरवासियांमध्ये मोठा उत्साह असून शहरात या सुपुत्राचा विजय सन्मान सोहळा इगतपुरीच्या माहेश्वरी मंगल कार्यालयात मान्यवरांच्या उपस्थितीत पार पडला. सन्मान सोहळा संपूर्ण तालुक्यासाठी गौरवाचा क्षण ठरला असून इगतपुरी तालुक्यातून हर्ष याच्यावर अभिनंदनाचा वर्षाव होताना दिसतोय. त्याच्या पुढील वाटचालीसाठी सगळ्यांनी त्याला शुभेच्छा दिल्या.
अ, नमस्कार, जय हिंद. अ, मी मागील पाच वर्षापासून पॉवर लिफ्टिंग खेळतोय आणि मी भरपूर कॉम्पिटिशन खेळले. त्याच्यातही मी डिस्ट्रिक्ट, स्टेट आणि नॅशनल हे भरपूर वेळेस टायटल जिंकलेलो आहे. त्याच्यानंतर मी आत्तापर्यंत भारतासाठी नऊ सुवर्ण पदक आणि एक ब्रॉन्झ पदक असा असे दहा टोटल पदक मी भारतासाठी जिंकलो आहे. आणि ह्या खेळापासून मी अ, मला खूप काही शिकायला भेटलं या खेळापासून. आणि मी याच्या आधी पण युरोपला आणि आता व्हिएतनामला असे World Championship, Arnold Classic Power Lifting Championship आणि एशियन चॅम्पियनशिप अशी खेळलो आहे. आणि आता माझी क्वालिफिकेशन झालं आहे माझं वर्ल्ड चॅम्पियनशिपला.
आता ही जी व्हिएतनाममध्ये
माझ्याबरोबर ऑफिशियली जे डिक्लेअर झाले होते तसे ऑफिशियल डिक्लेरेशनच्या अनुसार अ, कमीत कमी बारा देश होते. जे बारा देश एशियन कंट्रीज होते ते तिथं कम्पीट करत होते आणि माझ्यासोबत भरपूर अ, खेळाडू होते आणि ज्यांची संख्या एकशे वीस अशी सांगितली जाते, एकशे वीस एकशे चाळीस खेळाडूंची संख्या होती.
एकंदरीत.
वेध न्यूजसाठी प्रतिनिधी सतीश पुरोहित, इगतपुरी.